नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आजच्या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट बोलणार आहे, ते म्हणजे आपल्या दैनंदिन म्हणजे आपलं जे नेहमीचं जे आयुष्य असतं त्याबद्दल थोडा बोलणार आहे. बघा मित्रांनो, नेहमीच्या आयुष्यामध्ये आपण जे आपण जे आपले सकाळ सायंकाळचे जे प्रत्येकाचे जे कामं असतात त्यात प्रत्येक मनुष्याला वेळ मिळतोच असं नाही. मी असं नाही म्हणणार की प्रत्येकाकडे वेळ असतोच म्हणून, परंतु कोणाकडे वेळ आहे, हल्ली कोणाकडेच वेळ नाही आहे. परंतु आपल्या नेहमीच्या रोजच्या दररोजच्या जे आपलं जे आयुष्य असतं, जे जगणं असतं आपलं सकाळ सायंकाळचं जे रू रुटीन असतो, ज्याला आपण डेली रुटीन असं म्हणतो. सरळ मुद्द्यावर येतो की लोकांचं आजकाल एकमेकांशी बोलणं फार कमी होत चाललेलं आहे. जे तोंडावर म्हणजे ते लोक एवढं काही काही लोक घमंड दाखवतात, काही गर्व दाखवतात. बोलताना देखील रस्त्याने जसे असं आपण चालताना चालताना असं तोंडावर एवढं घमंड घेऊन चालतात की जणू म्हणजे म्हणजे केवढे श्रीमंत आणि केवढे धनाढ्य आहेत, तर असं वाटायला लागतं की काय मला तेच कळत नाही. एवढंच बोलणार आहे मित्रांनो की दररोजच्या आयुष्यामध्ये कोण कोणाचं कधी काय होईल, ज्याला आपण म्हणतो ना की माणूस हा काही दिवसाच्या काही वेळेचाच म्हणजे आपल्या पृथ्वी तलावर जो असतो तो काही क्षणाचाच पाहुणा असतो. प्रत्येकाकडे फारशी वेळ नसते आणि कोण कुठल्या क्षणाला कधी काय होईल कोणाचं काही सांगता येत नाही. फक्त एवढंच म्हणेल मित्रांनो, कधीही गर्व करू नका, कधीही घमंड करू नका. ज्याच्याशी पण तुमचं पटलं, ज्याच्याशी पण तुमचं म्हणजे बोलावं असं वाटलं, त्याच्याशी कमीत कमी नेहमीच्या आयुष्यात तरी फक्त दोन शब्द किमान तरी तेवढे बोलत जावा. तेवढंच म्हणेल, फारसं बोलणार नाही, कारण की शेवटी ज्याचं त्याचं आपापलं मत. परंतु एवढंच बोलेन मित्रांनो की बोलत चला, कारण की बोलत चालत असल्याने समोरच्यालाही वाटतं की नाही बा आपल्या आजूबाजूला कोणतरी आहे. नाहीतर हे तर एक वेळ तर बैल तरी बरा हो, कमीत कमी मान तरी हलवतो. त्या बैलापेक्षाही एवढे म्हणजे निव्वळ म्हणजे लोकं आहेत की काही म्हणजे त्याच्याविषयी काही बोलायचं नाव नाही. नुसते असे बैलासारखे खाली मान घालतील, वर मान घालतील आणि तोंडावर म्हणजे एवढं घमंड ठेवतील का काही त्याचं काही नाव नाही. अति त्याच्या चेहऱ्यावरती म्हणजे एवढा घमंड असतो, मला तेच समजू येत नाही कसल्या गोष्टीचं घमंड करताय. जेव्हा रावणासारख्या माणसाचा एवढा मोठा घमंड चूर व्हायला वेळ लागला नाही, तर मग माणसाची जात काय हो घमंड करायची? कसल्या गोष्टीचा एवढा गर्व आणि घमंड करतात मला तेच कळत नाही. एवढंच बोलेन मित्रांनो, घमंड करू नका कुठल्याच गोष्टीचा. मग तो तुमचा पैशाचा असेल, तुमच्या श्रीमंतीचा असेल, कुठल्याही गोष्टीचा असो.
तुम्ही गरीब असा चाहे श्रीमंत असा, मी सगळ्यांना एकच गोष्ट बोलणार आहे, या जगात कोणी गरीब आणि कोणी श्रीमंत नाही. जर त्याच्यामध्ये जर बोलण्याची जर पद्धत तुमची ना छानपैकी, त्याच्या कुठल्याच गोष्टीला मग अर्थ उरत नाही. जोही तुमच्याशी म्हणजे पटत असेल, ज्या ज्याच्याशी तुम्हाला वाटलं का आपण याच्याशी बोलावं बा, किंवा त्याला तुमच्याशी वाटलं काही बोलावं बा, जर आपणच समोरच्याशी दोन शब्द नाही बोललो तर समोरचा आपल्याशी काय धड बोलणार आहे. आणि प्रत्येकाचं आपापलं बिझी आयुष्य असतं शेवटी. परंतु एवढंच बोलेन मित्रांनो की आजूबाजूला शेजारा पा पाजारीला जर तुम्ही राहत असाल तर एवढंच बोलेन की एकमेकांशी नेहमी बोलत चला. आमच्या तर हल्ली आजूबाजूला असे लोक म्हणजे तोंडावर घमंड करून राहतात की काही नाव नाही त्याचं. एवढा गर्व असतो त्यांना की काय माहीत नाही काय बोलावं. परंतु मी त्यांची गोष्ट मनावर घेत नाही. मला ज्याच्याशी पटतं, ज्याच्याशी मला वाटतं की याच्याशी मला बोलायला पाहिजे, मी त्याच्याशीच बोलतो. परंतु जो मला घमंड दाखवतो, जो गर्व दाखवतो, मी तर त्याच्याशी अजिबात बोलत नाही. मग कोणी मला काही बोललं तर मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. मला घमंड दाखवलेलं कोणीही अजिबात आवडत नाही. जेव्हा मलाच नाही पटत तर तुम्हाला तर नाहीच पटणार आहे शक्यतो. शेवटी ज्याचं त्याचं मत. तर एवढंच बोलेन मित्रांनो, क दररोजच्या आयुष्यामध्ये एकमेकाशी बोलत चला. कोण कुठला वेळी कोणासोबत काय होईल सांगता येत नाही. पाच मिनिटाचा माणूस या ज्या पृथ्वीतलावर पाहुणा नाही आहे. पुढच्या वेळेमध्ये नक्की कोणाला काय होईल काय नाही होईल, किती माणसाचं आयुष्य उरलं आहे काय उरलं आहे, कोणालाच काही माहीत नसतं. एवढंच बोलेन मित्रांनो, प्रत्येकाशी दोन शब्द माणसाला समोरच्या माणसाकडून काय हवं असतं हो? फक्त दोन शब्द प्रेमाचे, आणि ते सुद्धा मग तुम्ही देऊ शकत नाही. मग कसल्या गोष्टीचं घमंड करता? काय पडला घमंड करण्यामध्ये? सगळं तर इथंच राहणार आहे, कुठे नेणार आहात तुम्ही हे सगळं? हे सगळं धन दौलत शौहरत जे काही आहे तुमचं, हे सगळं वरला नेऊन घेणार आहात का तुम्ही? वर तर माणूस घेऊन जाऊ शकत नाही. किंवा वरून जेव्हा आपल्याला इथं पाठवलं गेलं पृथ्वी तलावर, तर का सगळं त्यानं घेऊन पाठवलं का? नाही. जेव्हा आपण या पृथ्वी तलावर पृथ्वी तलावर आलो तेव्हा आपण इथं पैसा आणलं, जे काही मिळवलं ते इथंच मिळवलं. तर इथंच धरणं आहे आणि इथंच सोडणं आहे सगळं. त्यामुळे घमंड करायचं नाही, एवढंच बोलेन मित्रांनो. बाकी शेवटी ज्याची त्याची इच्छा. बस एवढंच होतं आजच्या पुरतं. बाकी बोलणं चालणं ठेवूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. मी बघत आहे माझ्या व्हिडिओ बरेचसे जण बघत नाही, माहीत नाही आवडतात की त्यांना नाही आवडत, परंतु एवढंच म्हणेल मित्रांनो, जर आवडत असेल तर नक्कीच आवर्जून बघा. माझे हात जोडून सगळ्या तमाम मराठी बांधवांना आपल्या विनंती आहे. आणि आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार आणि राखीच्या खूप खूप शुभेच्छा.